नमस्कार मित्रांनो मित्रांनो कधीच लग्न न करण्याचा निर्णय घेतलेल्या नवीन पिढीतल्या काही लोकांचं पुढे चालून काय होईल यावर कालच्या एका व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं आणि त्यानंतर थोडा रिसर्च करत असताना पुण्यातील एका संस्थेचं नाव माझ्यासमोर आलं, Madhav Damle foundation. नेमकं काय आहे हे फाउंडेशन समजून घेऊया. मित्रांनो, पुण्यामध्ये सत्तरी ओलांडलेले हजारो असे लोक आहेत जे काही कारणामुळे ज्यांच्या नशिबी एकटेपणा आला आहे. म्हणजे भले त्यातले काही लोक असे असतील की ज्यांनी कधी लग्नच केलं नाही, काही असे असतील की ज्यांचे पती किंवा पत्नी काही कारणास्तव वारले असतील, किंवा काहींचे मुलं मुली विदेशामध्ये शिफ्ट झाले असतील आणि त्यांना आपल्या आईवडिलांकडे लक्ष द्यायला वेळ नसेल, आणि काही असे असतील जे आता वृद्धाश्रमामध्ये राहत आहेत आणि एकटेपणाला कंटाळले आहेत. आता अशा सर्व लोकांना पुन्हा एकदा प्रेमात पडणे, कोणाच्या तरी सहवासात राहणे, कोणाचा तरी भावनिक आधार घेणे आता शक्य झालं आहे आणि हेच सगळं काम ही फाउंडेशन करत आहे. अशा लोकांना गोळा करून त्यांना एकमेकांसोबत वेळ घालवण्याची संधी देणं आणि त्यातूनच ज्या लोकांना लिव्ह इनमध्ये राहायचं आहे किंवा लग्न करायचं आहे त्यांच्यासाठी ही संस्था सहकार्य करते. ज्या प्रकारे मॅट्रोमोनियल वेबसाईट असतात त्याच प्रकारे पण स्वतः डायरेक्ट भेटून हा उपक्रम राबवला जातो. या उपक्रमाच्या आधारावर आतापर्यंत पुण्यातील शेकडो महिला पुरुषांना त्यांचं नवीन प्रेम मिळालं आहे आणि आता ते लिव्ह इनमध्ये राहत आहेत. या संस्थेचं असं म्हणणं आहे की तुम्हाला फक्त तरुण वयातच शारीरिक आणि मानसिक गोष्टींची गरज असते असं नाही, तर उतार वयामध्ये सुद्धा असते. आपण त्या लोकांना दुर्लक्षित करतो, तर अशा लोकांसाठी हा एक नवीन पर्याय उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही करत आहोत. मित्रांनो, यातील मोस्ट ऑफ the जण लग्न करण्याऐवजी लिव्ह इनमध्येच राहण्याचा पर्याय निवडत आहेत, कारण की पुढे चालून त्यांच्या मुलांचे प्रॉपर्टीचे काही वेगळे प्रॉब्लेम क्रिएट होऊ नयेत यासाठी घेतलेली ही खबरदारी आहे. मित्रांनो, पुण्यातील आता वयोवृद्ध लोकांसाठी हा जो नवीन ऑप्शन तयार झाला आहे याचे फायदे जेवढे आहेत तसेच मला वाटतं काही तोटे सुद्धा आहेत, तर ते काय आहेत समजून घेऊया. मित्रांनो, आधी आपण फायद्याबद्दल विचार करूया. मित्रांनो, ज्या घरामध्ये वयोवृद्ध लोक एकटे राहत असतील, त्यांचे मुलं कुठेतरी विदेशात राहतात किंवा कुठेतरी बाहेर काम करतात आणि त्यांना आपल्या आईवडिलांकडे पाहायला वेळच नाहीये, अशा अवस्थेमध्ये एकटेपणाला कंटाळलेलं आयुष्य हे खूप वाईट असतं आणि अशा वेळी घरामध्ये पडून मृत्यूची वाट पाहण्यापेक्षा कुठला तरी जगण्याचा एक नवीन मार्ग भेटत आहे ही एक चांगली गोष्ट आहे. बऱ्याचशा घरामध्ये वृद्ध लोकांना नीट न सांभाळता त्यांना वृद्धाश्रममध्ये ठेवण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये बरीच वाढली आहे आणि अशा लोकांना वृद्धाश्रमात राहून एक दुःखी आयुष्य जगण्यापेक्षा जीवन जगण्याचा हा एक वेगळा मार्ग मिळाला आहे. पण मित्रांनो, या गोष्टीचे काही प्रॉब्लेम्स आहेत. मित्रांनो, आपल्या देशामध्ये लग्न म्हणजे फक्त दोन लोकांचं नातं फक्त शरीर सुखापुरतंच मर्यादित नसून एक सामाजिक, भावनिक आणि धार्मिकदृष्ट्या हे एक पवित्र नातं आहे असं आपण लग्नाला मानतो. पण जर घरातील आजी आजोबा किंवा वयस्कर लोकच जर लिव्ह इनमध्ये राहायला लागले, नवीन नवीन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बनवायला लागले, तर आपल्या येणाऱ्या नवीन पिढीवर त्याचे काय परिणाम होतील? जर आजी आजोबाच या वयामध्ये गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचा विचार करत असतील तर नवीन पिढीतील मुलांनी आणि मुलींनी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बनवले काय, लिव्ह इनमध्ये राहिल्या काय किंवा काहीही केलं काय, एक पालक म्हणून त्यांचे आईवडील त्यांना कुठलीही गोष्ट सांगू शकणार नाहीत. आणि या सर्व गोष्टींचा पुढे चालून परिणाम असाही होऊ शकतो की आपल्या देशामधली जी लग्नासारखी पवित्र गोष्ट आहे तिचा मूळ पायाच ढासळून जाईल. पण मित्रांनो, काळ खूप वेगाने बदलत आहे, त्यासोबत परिस्थिती सुद्धा बदलत आहे, जीवनाचे मूल्य बदलत आहेत, नवीन काळासोबत नवीन प्रॉब्लेम येत आहेत आणि त्याचे नवीन सोल्युशनही येत आहेत. कित्येक नवीन नवीन परंपरा येत आहेत, जुन्या परंपरा मागे पडत आहेत आणि प्रत्येक परंपरेचे काही चांगले आणि काही वाईट परिणाम नक्कीच असतात. असो, तर या सगळ्या गोष्टीवर तुम्हा लोकांचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की लिहा.